नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ या विषयावर अप्रतिम मराठी चारोळ्या. शिवबांना घडवणारी स्वराज्याची शिल्पकार, त्यांच्या तपस्या उजळविते इतिहासाचा आधार. स्वाभिमान व शौर्याचा मंत्र त्यांनी दिला, त्यामुळेच स्वराज्याचा दीप तेजाळला. मातृशक्तीचा अद्वितीय आधार, स्वराज्याच्या स्वप्नाला दिला आकार. जिजाऊंनी उभारले स्वाभिमानाचे शिखर, त्यांचे तेज राहील चिरकाल अमर. धैर्याची मूर्ती, संयमाचा सागर, जिजाऊंच्या कार्याला नाही कधी अंत. शौर्याची पाऊले घडविली त्यांनी, मातृभूमीचे ठेविले तेज उज्ज्वल. शिवरायांचे संस्कार जिजाऊंचा वारसा, संघर्षातही त्यांनी लढविला स्वाभिमानाचा ध्वज. संपूर्ण जगाला जणू मिळाली प्रेरणा, जिजाऊंनी उभारले स्वराज्याचे वत्सल्य घर. मातृत्वाचे तेज, क्रांतीची आस, जिजाऊंच्या हृदयी होती प्रखर प्रकाश. त्यांच्या विचारांत होती नवभारताची झलक, आम्ही आहोत आज त्यांचेच ऋणी. संस्कारांची सावली, शक्तीचे आधार, जिजाऊंचे जीवन एक प्रेरणादायी विचार. त्यांच्या कर्तृत्वाचा झरा सदैव वाहतो, त्यांची आठवण आमच्या रक्तात गाजते. मातृशक्तीची आदर्श मूर्ती, स्वराज्याची त्यांनी रेखाटली मूर्ती. जिजाऊंनी दिले शिवबांना संस्कार, आज त्यांचे नाव घेतो आम्ही अभिमानाने वारंवार. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. अशाच प्रकारच्या नवनवीन चारोळ्यांसाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.